नमस्कार. आज आपण एका अशा संकल्पनेवर बोलणार आहोत जी आपल्याला खूप ओळखीची वाटते. ध्यान. आपण ऐकतो खूप याबद्दल, पण त्याचा नेमका अर्थ काय?
बरोबर.
आज आपण काही निवडक विचारांच्या आधारे याचा जरा खोलवर विचार करूया. आपलं ध्येय आहे की ध्यान म्हणजे फक्त इंग्रजीतलं मेडिटेशन नाही, तर त्याहून खूप वेगळं, खोल काहीतरी आहे.
अगदी बरोबर. आणि सुरुवात शब्दापासूनच करूया का?
हो, नक्कीच.
ध्यान हा शब्द आला आहे संस्कृत ध्याय धातूपासून.
अच्छा.
त्याचा अर्थ आहे चित्त एकाग्र करणं किंवा आत बघणं, अंतर्मुख होणं. आता गंमत बघूया की इंग्रजी भाषांतर आपल्याला यापासून कसं थोडं दूर नेऊ शकतं.
हां.
हे पहा, मेडिटेशन हा शब्द आलाय लॅटिन मेडिटारीवरून.
ओके.
त्याचा अर्थ आहे विचार करणं, चिंतन करणं. म्हणजे पाश्चिमात्य जगात ना त्याचा संबंध जोडला जातो तो सक्रिय विचार प्रक्रियेशी.
अच्छा. म्हणजे जसं आपण सहज म्हणतो की "I meditate on this problem", म्हणजे काय, तर मी यावर विचार करेन.
अगदी.
पण ध्यान तर याच्या अगदी उलटं वाटतंय मग, नाही का?
हो, अगदी. ध्यान म्हणजे विचारांची जी धावपळ सुरू असते ना, ती थांबवून मनाला आत वळवणं. आणि कसं, तर कोणत्याही खास प्रयत्नाशिवाय अगदी शांतपणे सजग राहून.
हम्म, हम्म.
हे सक्रिय चिंतन नाहीये, ही एक शांत, खोल अशी एकरूप होण्याची अवस्था आहे. म्हणूनच माझं मत आहे की जसं आपण योग, कर्म, गुरु हे शब्द आहेत तसे वापरतो, तसंच ध्यान हा शब्दही भाषांतर न करता वापरला तर त्याचा खरा अर्थ टिकून राहील.
हो.
आता तुम्ही म्हणाल जवळचा अर्थ काय, तर डीप ॲब्झॉर्प्शन किंवा सायलेंट प्रेझेन्स म्हणू शकतो आपण. पण खरा अनुभव तो शब्दांच्या पलीकडचा आहे.
बरोबर. मग आपण ध्यान करतो तरी कशासाठी? याचा नेमका उद्देश काय असतो? मला कधीकधी असं वाटतं की जणू आपण आरसा पुसतोय.
छान उदाहरण.
जेणेकरून आपलं खरं स्वरूप, आपलं प्रतिबिंब स्पष्ट दिसावं. किंवा जसं ते भिंग घेऊन सूर्यकिरण एकत्र करतात ना, तशी ऊर्जा तयार होते, तसं काहीच आहे का हे?
हो हो. खूप सुंदर रूपक दिलात तुम्ही. पतंजली योगसूत्र आठवतंय?
हो.
त्यात ध्यान हे अष्टांग योगाचं सातवं अंग आहे, समाधीच्या अगदी आधीचं. आता याचे मुख्य उद्देश काय असू शकतात? एकतर अर्थातच मनाला शांत करणं.
हां.
आपली जी जीवनऊर्जा आली म्हणजे प्राणशक्ती, तिला एकाग्र करणं, आपलं अंतःकरण शुद्ध करणं आणि सर्वात महत्त्वाचं आपल्या मूळ स्वरूपाचा म्हणजे आत्म्याचा अनुभव घेणं. आणि याचा परिणाम काय, तर दुःखापासून मुक्ती.
अच्छा.
थोडक्यात सांगायचं तर आपल्या अंतरंगात आपल्या खऱ्या घरी परत येणं.
म्हणजे सुरुवातीला बरेच जण शांती मिळावी म्हणून श्वासावर लक्ष केंद्रित करतात किंवा भक्ती असेल तर एखाद्या देवतेवर.
हो.
म्हणजे आपली इच्छा किंवा निवडच ध्यानाची दिशा ठरवते असं म्हणायचं का सुरुवातीला?
हो, सुरुवातीला नक्कीच तसं असतं. याला म्हणतात सविशेष ध्यान, म्हणजे कोणत्या तरी वस्तूवर किंवा विचारावर आधारलेलं ध्यान.
सविशेष.
भगवद्गीतेत पण भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात ना की सर्व कर्म मला अर्पण करून माझ्यावर मन स्थिर कर.
हो, बरोबर.
ही झाली एका संकल्पासह केलेल्या ध्यानाची अवस्था, जिथे आपण थोडी इच्छाशक्ती वापरून मनाला एका ठिकाणी आणतो.
पण हा प्रवास इथेच थांबत नसावा, बरोबर? म्हणजे खरी गंमत पुढे सुरू होत असेल.
अगदी अगदी. सरावाने काय होतं माहितीये, मी ध्यान करत आहे ही जी भावना असते ना, ती हळूहळू कमी व्हायला लागते. आपल्या इच्छा विरळ होतात आणि लक्ष ते आपोआप अगदी सहजपणे वाहू लागतं. याला म्हणतात निर्विशेष ध्यान. म्हणजे जिथे ध्यानासाठी कोणतीही वस्तू किंवा विचार नसतो आणि महत्त्वाचं म्हणजे कर्तेपणाचा लोप होतो. मी करतोय हेच राहत नाही.
बापरे.
योगसूत्र काय म्हणतात की या अवस्थेत फक्त ध्येय वस्तू उरते, ध्यान करणारा नाहीसा होतो. हा समाधीकडे नेणारा अगदी नैसर्गिक मार्ग आहे. प्रवास कसा आहे मला, मी करतोय पासून अरे हे आपोआप घडत आहे इथपर्यंतचा.
हे ऐकून एक प्रश्न डोक्यात आला की मग आपण ध्यान करतो असं म्हणणं कितपत योग्य आहे, की ते आपोआपच घडतं?
आहा, हा खूप कळीचा मुद्दा आहे. आणि खरं सांगू का, आपण ध्यान करत नाही. ध्यान ही एक अवस्था आहे, ती कृती नाहीये. आपण जी तयारी करतो ना, म्हणजे आसन लावून बसणं, डोळे मिटणं, श्वासावर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करणं, ही सगळी तयारी म्हणजे धारणा आहे.
धारणा.
हो, म्हणजे एकाग्रतेचा प्रयत्न. जेव्हा ही धारणा अगदी सहज, खोल आणि नैसर्गिक होते, तेव्हा ध्यान आपोआप घडतं, ते केलं जात नाही.
अरे वा, म्हणजे हे अगदी झोपेसारखं झालं. आपण झोप करू शकत नाही, आपण फक्त अंथरुणावर जाऊन झोपायची तयारी करतो आणि मग झोप आपोआप येते.
अगदी अगदी तसंच. आपण फक्त परिस्थिती निर्माण करू शकतो. ध्यान येण्यासाठी जणू काही आपण दार उघडं ठेवू शकतो. जसं खिडकी उघडल्यावर ताजी हवा आपोआप आत येते ना, तसं. त्यामुळे अरे देवा, माझं ध्यान लागते की नाही याची चिंता करत बसण्यापेक्षा सहजतेने आणि नियमितपणे सराव करत राहणं हे जास्त महत्वाचं आहे.
तर आजच्या या चर्चेतून आपण काय महत्वाचं लक्षात ठेवायचं? मला वाटतं तीन मुख्य गोष्टी आहेत. एक म्हणजे ध्यान हे केवळ इंग्रजी मेडिटेशन नाही, त्याहून खूप खोल आणि वेगळी संकल्पना आहे. दुसरं, याचा उद्देश फक्त तात्पुरती शांतता मिळवणं नाही, तर तो आत्मानुभूतीपर्यंतचा एक मोठा प्रवास आहे. आणि तिसरं, आणि हे खूप महत्वाचं वाटलं मला, की ध्यान ही एक कृती नाही, तर ती एक स्थिती आहे जी प्रयत्नांच्या पलीकडे सहजतेतून साधली जाते.
उत्तम. आणि जाता जाता एक विचार सोडून जातो श्रोत्यांसाठी.
हो, नक्कीच.
आजच्या या धावपळीच्या जीवनात बाकी काही मोठं जमो न जमो, पण केवळ शांत बसण्याची तयारी करणं, स्वतःसाठी थोडा वेळ काढणं, हेच ध्यानाच्या दिशेने टाकलेलं पहिलं पण अत्यंत महत्त्वाचं पाऊल ठरू शकतं का? काय वाटतं?
खूप छान विचार आहे. ध्यानाच्या या सखोल पैलूंवरची आमची ही चर्चा जर आपल्याला आत्मचिंतनास मदत करणारी वाटली असेल, तर या विचारांच्या प्रवाहाला नक्की लाईक करा.
इतरांनाही या ज्ञानाचा प्रकाश मिळावा म्हणून शेअर करा आणि अशाच अंतरंगात डोकावणाऱ्या चर्चांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हो, नक्की.
ध्यानाबद्दलचे आपले अनुभव किंवा काही प्रश्न असतील तर खाली कमेंट्समध्ये आमच्यासोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयाच्या अंतरंगात शिरण्यासाठी. नमस्कार.
नमस्कार.